नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपला राग कसा आवरायचा, इव्हन रागावर नियंत्रण कसं करायचं. राग ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला येताना कधी दिसत नसते, पण राग आपल्याजवळ येऊन निघून गेला ना मग कळतं आपलं एक्झॅक्टली नुकसान किती झालंय. आणि मोस्टली राग हा फक्त काही कारणामुळे येत असतो. सपोज आपल्याला वाटत असतं की समोरच्या व्यक्तीनं असं वागावं, आणि जर तो व्यक्ती तसं वागत नसेल ना तर मग आपल्याला प्रचंड राग येतो त्या व्यक्तीविषयी. आपण कधी कधी त्याला बोलत नाहीत, पण तो राग आपल्यापाशीच आपल्या डोक्यामध्ये तो साठून राहतो. कधी कधी तो दुसऱ्या लोकांवर निघतो होतं. कधी कधी आपल्यापेक्षा एखादा व्यक्ती सिनियर असू शकतो, आपल्यापेक्षा मोठा असू शकतो, आपल्यापेक्षा मोठ्या पदावर असू शकतो, त्याला आपण बोलू नाही शकत की सर तुमचं चुकतंय. आणि त्यावेळेस आपला जो राग असतो ना तो आपल्यामध्येच राहतो आणि मग तो राग दुसऱ्या कोणावर तरी निघून जात असतो आणि तो राग आपल्या कंट्रोलमध्ये नाही राहत. त्यामुळे आपण कधी कधी असं काय बोलून जातो ना, मग ते आयुष्यभराचं रिलेशन खराब होतं. डोमेस्टिक व्हायलन्स जे होतात ना त्याच्या पाठीमागं हे एक खूप मोठं कारण आहे की आपण कधी विचार नाही करत बोलण्या अगोदर. राग आला ना पडदेशी काहीतरी इमिजिएट बोलून टाकतो आणि त्यामुळं आयुष्यभराचं नातं आपलं खराब होतं किंवा त्या नात्यामध्ये गोडवाच राहत नाही. आपण एक बोललो की तो दोन बोलतो, मग आपण त्याला चार बोलतो, तो आठ बोलतो आणि हे कंटिन्युअसली चालूच राहतं आणि त्यामुळे जे आपलं रिलेशन असतं ना ते खूप स्पॉईल होतं. पण हा राग जो असतो तो अडवायचा कसा? मध्ये माझ्या हॉटेलवरती दोन मुलं आले होते आणि माझ्यापेक्षा खूप कमी होतं त्यांचं एज. त्यातला जो एक मुलगा होता तो खूप दारू पिला होता आणि दुसरा जो मुलगा होता तो नॉर्मल होता. आणि जो मुलगा पिला होता ना तो तिथं खुर्चीवरती बसून वॉमिटिंग करत होता आणि ती खूप गोष्ट इरिटेटिंग होती माझ्यासाठी. मी त्याला इमिजिएट जाऊन दुसऱ्या मुलाला सांगितलं की त्याला बाजूला घेऊन जा, तो उलटी करतोय आणि इथं परत घाण होते, तिथं माशा बसतात, लोक येत नाहीत, त्या गोष्टी परत काढायच्या कोणी. तो जो दुसरा मुलगा होता जो नॉर्मल होता तो त्याला समजावून सांगत होता की चला आपण तिकडे जाऊ पलीकडे. पण तो पिला असल्यामुळे त्याला एक्झॅक्टली काहीच कळत नव्हतं. तो समोर गेला आणि मला शिव्याच द्यायला लागला भरपूर. आणि जसं जसं तो बोलत होता ना तसं तसं आतमध्ये काही चेंजेस होत होते आणि त्या गोष्टी बघत होतो. समोरचा व्यक्ती मला भरपूर बोलत चाललाय आणि माझं लक्ष कुठं आहे? आतमध्ये, की मला राग येतोय का? त्याने यायच्या अगोदर मी जसा होतो ना मी तसाच होतो एक्झॅक्टली. आणि रागाच्या बाबतीत एक गोष्ट सांगतो की राग हा जर आपल्याला दिसला ना की मला राग येतोय, राग आपोआप शांत होत असतो. पण ते दिसणं हेच खूप मोठं कौशल्य आहे आयुष्यामध्ये, ते प्रत्येकाला सहज शक्य नसतं. त्यासाठी साधन आहे, त्यासाठी अभ्यास आहे, त्यासाठी बघावं लागतं की स्वतःकडे मला राग कधी येतो, कुठल्या गोष्टीमुळे येतो, कसा येतो, राग आल्यानंतर मी एक्झॅक्टली काय करतो. कधी कधी काय होतं माहिती आहे का, समोरचा व्यक्ती थोडीशी चुकीची गोष्ट जर करत असला ना लगेच आपण हायपर होतो आणि काहीतरी फटदेशी बोलून टाकतो, ए कळते का नाही बे, एखादी शिवी देणं.
म्हणजे चूक थोडीशीच असते पण आपल्याला राग भरपूर आलेला असतो, भरपूर येतो राग. मग कधी कधी कसं होतं माहिती आहे का, आपण जर घरात मोठे असलो ना, आपली मुलं किंवा आपल्या घरातले जे बाकीचे असतात ना ते आपल्याला ऐकून घेतात, काय बोलत नाहीत, तोंड बारीक करतात आणि गप्प बसतात, पण त्यांना खूप मोठं नुकसान होतं. आपला स्वभावच तसा बनत जातो. पण कसं असतं माहिती आहे का, राग ज्यावेळेस येतो ना तो राग आपल्याला दिसला पाहिजे. आणि ज्यावेळेस मी ऑब्झर्व करत होतो की मी शांत आहे, त्यावेळेस मला आतून आनंद होत होता की यार बस, हे तर आपल्याला आयुष्यामध्ये पाहिजे. इनफॅक्ट माझा जो माझी जी नॅचरल स्टेट आहे ना, मी असं एकदम शांत असतो. पण जर सपोज माझ्या आतमध्ये जर काही चेंजेस होत असतील ना, ते होताना मला लगेच दिसून येतात की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय व्हायला लागला आहे आणि कुठल्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम आला आहे. आणि ज्यावेळेस मला ती गोष्ट दिसते ना, तेच विचार सतत सतत रिपीट व्हायला लागले, त्यामुळं डोकं माझं हायपर व्हायला लागले. आणि जर मला त्यावेळेस ते दिसताना मी ते बघत असतो की कशामुळे व्हायला लागले. जर मला प्रॉपर ॲक्शन घेत असेल तर घेत असतो, ते पण नम्रपणे, डोकं शांत ठेवून. आणि जर सपोज मला एखाद्या दिवशी जास्त रागच आला ना, ती गोष्ट मी पोस्टपोन करत असतो. त्यामुळे राग येण्याचे चान्सेस खूप कमी असतात, त्यामुळे आपलं रिलेशन पण खूप खराब नाही होत. पण हे आपल्याला जमलं पाहिजे, राग येताना आपल्याला दिसला पाहिजे. पण मोस्ट ऑफ the time अशा गोष्टी होत नाहीत. आपण इतक्या भरपूर गोष्टी बोलून जातो ना समोरच्याला, म्हणजे एक्झॅक्टली त्या गोष्टी आपल्याला बोलायच्या नसतात, पण आपण बोलून जातो. आणि राग हा नेहमी आपल्याला ओळखीच्या लोकांवरती येत असतो, अनोळखी लोकांवर आपल्याला राग कधीच येत नाही. आला तरी तो तेवढ्यापुरता क्षणिक असतो आणि नंतर नसतोच. मेन राग जो असतो ना आपल्याला सगळ्यात जास्त जवळच्या लोकांचा येत असतो. एखाद्या घरच्या व्यक्तीला वाटत असते की आपल्या मुलाने असं वागलं पाहिजे आणि मुलाची इच्छा वेगळीच असते. मग मुलाला वाटतं की वडील मला का समजून घेत नाहीत, आणि वडिलांना वाटत असते की पोरगा असं का वागायला लागले. आणि त्याच्यामध्ये ती जी कॉन्फ्लिक्ट निर्माण होतो ना, ते दोघांमध्ये अंतर पडत जातं आणि ते जे नातं असतं ना ते खराब होत जातं. इनफॅक्ट जेव्हा कधी मी एखाद्याशी बोलत असतो ना, घरात पण बरेचसे इन्सिडन्स होतात, त्यावेळेस मला कळतं की एक्झॅक्टली मला राग यायला लागलाय. पण कसं होतं माहिती का, मला कळालं ना की राग येतोय, तरी पण समोरचा व्यक्ती त्या सिच्युएशनला सुद्धा शांत नाही बसत, तो हिट करतच राहतो. पहिल्यांदा मी शांत बसतो, एक लिमिट असतं शांत थांबायचं, पण त्याला शांततेची भाषा कळत नसेल ना, मग आपल्याला बोलावं लागतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर समोरच्या व्यक्तीला त्याची बाउंड्रीज कळत नाही, तो आपल्याला सप्रेस करण्याचा प्रयत्न करतो. मग तो व्यक्ती कितीही जवळचा असला तरी विचार नाही करायचा, बोलायचं, नाहीतर आपली सेल्फ इस्टीम राहतच नाही. मग उद्या कोणीही येतं आणि कितीही बोलून जातो. जर एकदा कळालं समोरच्याला की हे ऐकून घेते, काय माघारी बोलत नाही, मग समोरचा लिमिट क्रॉस करतो आणि तो व्यक्ती इतक्या गोष्टी बोलून जातो आपण कधी कल्पनाही नाही करू शकत. आणि मग सतत सतत ऐकून आपली पण सेल्फ इस्टीम डाऊन व्हायला लागतं आणि आपलं जे नातं असतं ना ते देखील खराब व्हायला लागतं.
आपल्याला कोणी जरी अडवलं ना एखादी गोष्ट करण्यापासून, मग राग येतो, भरपूर राग येतो. मग ती गोष्ट कुठलीही असू द्या. जो व्यक्ती सिगरेट ओढतो ना, त्याला जर सिगरेट ओढण्यास प्रतिबंध केला ना आपण, त्याला राग येतो. एखादा जर दारू पित असेल आणि जर त्याला आपण सांगितलं का नाही दारू पित जाऊ नको, त्याला राग येतो. किंवा कुठलाही व्यक्ती असू द्या, त्याला जर आपण एखादी गोष्ट करण्यापासून अडवलं ना, मग त्याला राग येतो, भरपूर राग येतो. आणि माझ्या बाबतीत सांगायचं झालं ना, मी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मार्मिक पद्धतीनं लिखाण करतो, मार्मिक पद्धतीनं बोलत असतो, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना माझा भरपूर राग येतो. अरे काय उगाच सांगत बसते काय तर, कारण कोणीही चेंज व्हायला तयार नाहीये. पण कसं असतं माहिती का, काही गोष्टी असतात ज्या गोष्टींविषयी आपण बोलणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की जेवढं शांत राहणं महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये, तेवढंच राग येणं देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्याला रागच आला नाही ना, मग आपली पूर्ण वाट लागते. समोरचा व्यक्ती आपल्यावर अटॅकवर अटॅक करत जातो आणि आपण शांत बसून ऐकून घेतो. त्यामुळे स्वतःचं प्रोटेक्शन करण्यासाठी वरून वरून राग आला पाहिजे, पण आतमधून शांत असलं पाहिजे. जर एकदा आपला असा स्वभाव बनला ना, नंतर ह्या गोष्टी जास्त होत नाहीत आपल्यासोबत. नंतर कळत जातं, एखादा व्यक्ती जर आपल्या विपरीत वागत असेल ना, आपण त्यासोबत जास्त संबंधच नाही ठेवत. पण कसं होतं माहिती आहे का, कधी कधी आपल्याला काही लोकांना जाणीवपूर्वक सोडताच येत नाही. आपल्या घरातलेच काही लोक असतात ज्यांना आपल्याला कधी सोडताच येत नाही, भरपूर राग येतो. आपल्याला पाहिजे तसं ते वागत नसतात आणि त्यामुळे प्रचंड राग येतो. ते ॲक्सेप्टच करत नाहीत की माझं चुकतंय. इव्हन ते समोरच्यालाच बोट करत असतात की हे असं तसं वगैरे वगैरे, आणि त्यामुळे खूप भयानक राग येतो त्या व्यक्तीचा आपल्याला. आपण चिडचिड करतो आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलंच मन अशांत होतं. आणि मन जर अशांत असेल ना तर कधी आनंद नाही मिळत आपल्याला. तर त्यामुळे जेव्हा पण कधी राग येतो ना, तो राग बघायला शिकलं पाहिजे की राग मला येतोय तर का येतोय. आणि ह्या गोष्टी बाय प्रॅक्टिसने होत असतात, एका दिवसात होत नसतात. पण जर आपलं डोकं कंटिन्यू जर शांत असेल ना, राग येताना सुद्धा थोडंसं एक वेळ घेत असतो, राग येताना दिसत असतो, पण त्यासाठी आपलं डोकं शांत असणं खूप गरजेचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.